शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जीवामृत कसं बनवायचं हे समजून घ्या. सर्वप्रथम जीवामृतसाठी लागणारं साहित्य: देशी गाईचं 10 ते 15 किलो शेण, देशी गाईचं गोमूत्र 5 लिटर, काळा गूळ 2 किलो, बेसन किंवा कडधान्याचं पीठ 2 किलो आणि वडाच्या झाडाखालची माती किंवा वराळाची माती ओंजळभर घ्यावी. सर्वप्रथम गाईचं ताजं शेण जे आपण घेतलेलं आहे ते पाण्यामध्ये चांगलं मिसळून त्याचा बारीक असा शेणकाला करून सदर मिश्रण करताना कोणत्याही प्रकारच्या गाठी राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. शेण पूर्णपणे एकजीव व्यवस्थित मिसळून घ्यावं आणि त्यामधला कचरा असले किंवा काड्या असतील ह्या बाजूला काढून टाकाव्यात. एकजीव झालेला शेणकाला 200 लिटरच्या बॅरलमध्ये ओतावा. हे द्रावण करताना, जीवामृत करताना सावलीमध्ये करावे याची काळजी घ्यावी. यानंतर केमिकल विरहित असणारा काळा गूळ पाण्यामध्ये चांगला मिसळून घ्यावा व याचे द्रावण करून गुळाचे पाणी करून ते बॅरलमध्ये ओतून घ्यावे. याचबरोबर कडधान्य किंवा बेसनचं पीठ असेल 2 किलो, हे सुद्धा पाण्यामध्ये चांगलं विरघळून ह्याच्या गाठी फोडून हे सुद्धा द्रावण बॅरलमध्ये ओतून घ्यावं. त्याच्यानंतर देशी गाईचं गोमूत्र जे 5 लिटर आहे हे आपण बॅरलमध्ये ओतून घ्यावं आणि उर्वरित 200 लिटर द्रावण करण्यासाठी पाणी ओतून 200 लिटर करावं. हे द्रावण घड्याळाच्या दिशेनं आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं चांगलं ढवळून पूर्णपणे द्रावण एकजीव होईल याची काळजी घ्यावी. द्रावण 200 लिटर करून झाल्यानंतर या द्रावणामध्ये इतर जीवजंतू, काडी कचरा किंवा काही पडू नये म्हणून हे द्रावण किंवा हे जे बॅरल आहे हे सावलीमध्ये गोणपाटानं किंवा इतर सुती कपड्याच्या सहाय्याने झाकून ठेवा आणि व्यवस्थित बांधावं. दररोज सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा हे द्रावण 5 मिनटं घड्याळाच्या दिशेनं आणि पुन्हा घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं चांगलं ढवळून घ्यावं, जेणेकरून हे द्रावण एकजीव होईल, सर्वत्र उपयुक्त जीवजंतूची वाढ चांगली होईल आणि ढवळून झाल्यानंतर पुन्हा हे झाकून ठेवावं. तयार झालेले जीवामृत 200 लिटर प्रति एकर या प्रमाणामध्ये पाटाच्या पाण्यासोबत सोडू शकता किंवा जर फळपीक असेल तर किंवा भाजीपाला पीक असेल तर आळवणीद्वारे देऊ शकता किंवा ठिबक सिंचनद्वारे जे तयार झालेलं पूर्णपणे गाळून क्लिअर लिक्विड ठिबक सिंचनद्वारे सुद्धा देता येईल. तयार झालेले जीवामृताचं द्रावण हे 3 ते 7 दिवसामध्ये वापरून संपवावं.